तीन दिवस गहू भिजाय घालायचे. तीन दिवस गहू भिजवल्याने चीक चांगला निघतो.
बारीक वाटून घेणार, चांगले धुवून त्याचा चीक काढून घेणार. आई माझी पाट्या वाटीत होती, मी इथं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. असं चरचरीत वाटून घ्यायचं. चाळणीनं गाळून घ्यायचं. गहू जास्त बारीक करून घ्यायचं नाही. जर जास्त बारीक केलं तर तुमच्या कुरड्या वगैरे किंवा चीक तो लालसर होणार, त्यामुळे असं जाडसरच मिक्सरमध्ये बारीक करायचं. एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्याचा चीक काढून घ्यायचा.
दोन तीन पाण्याने चांगला धुवून घ्यायचा. चांगलं पिळून घ्यायचं, चीक सगळा काढून घ्यायचा. स्वच्छ रुमाल घ्यायचा, त्या रुमालाने गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यामुळं कुरडई लालसर होणार नाही. एकदम बारीक पातळ फडक्याने गाळून घ्यायचं.
रुमालाने गाळून घेतल्यामुळं सगळा लालसर चुरा वरती रुमालात राहून जातो. कुरड्या एकदम पांढरं शुभ्र अशा होतात, त्यामुळं गाळून घ्यायचं रुमालाने. बारा तास झाकून ठेवायचं.
रात्रभर झाकून ठेवायचं आणि सकाळच्या कुरड्या करायला घ्यायच्या. वर आलेलं पाणी ओतून द्यायचं. कुरड्याला अंधार ठेवायचं. पाणी उकळी आली का त्याच्यामध्ये चीक वाटायला सुरुवात करायची. चांगलं हटून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं.
दोन ग्लास चीक जर असला तर दोन ग्लास पाणी घालायचं. समप्रमाणात पाणी घालायचं, चीक हटून घ्यायचा.
गरम गरम आहे तेच काढून घ्यायच्या.
चीक थंड झाला का कुरडई तुटत असते, त्यामुळं पटपट काढून घ्यायच्या.
कुरडईला तीन दिवस कडक उन्हामध्ये सुकवायचं. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅकिंग करायच्या, वर्ष दोन वर्ष खराब होणार नाहीत.